आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. जायकवाडीतील विसर्गामुळे Jalna जिल्ह्यातील सुमारे दहा हजार लोकांना विविध गावांमधून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. यातील सहा हजार आठशे सत्तर नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरामध्ये ठेवण्यात आलंय. परतूर, अंबड, घनसावंगी येथील नागरिक आहेत, त्यांना भोजन आणि सर्व सुविधा पुरवण्यात येत आहेत. तेवीस ठिकाणी अशा निवास व्यवस्था करण्यात आल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनाची देखील सुरक्षित स्थळी हलवून त्यांना चारा देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. Marathwada तला पाऊस जरी ओसरला असला तरी पूरस्थिती कायम आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या नद्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत. Marathwada ची जलवाहिनी अशी ओळख असणाऱ्या Godavari नदीला पूर आलाय. दोन हजार सहा नंतर प्रथमच जवळपास तीन लाख cusecs Jayakwadi धरणामधून विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे Paithan शहरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यामधून जवळपास दहा हजार लोकांना रेस्क्यू करण्यात आले. Paithan तालुक्यातीलही अनेक लोकांना रेस्क्यू करून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जिल्ह्यातील हजारो एकर शेती सध्या पाण्याखाली गेली आहे.